ए चल ना पटकन, खालच्यांना बोलवा सगळ्यांना. का गोंधळ घालत होतात का एवढा? होय, एवढा गोंधळ का घालत होता? चला बरं पटपट, लवकर चला, चला पटकन चला. ए बसा, ए इथं बसून सुद्धा बडबड करायची काय गरज आहे का तुमची रे? होय, एवढी बडबड करायची गरज आहे का तुम्हाला? आज कशाला बोलवलं होतं? कशाला बोलवलं होतं? कशाला? आम्ही काय करणार होतो आज? हा, स्पोर्टचे ड्रेस. तुम्हाला तुमच्यासाठी ड्रेस आणले होते स्पोर्टचे, आहे की नाही? आलेल्या पैशातून, देणगीतून आपण तुमच्यासाठी ड्रेस आणले होते, पण आता ते ड्रेस वाटप केले जाणार नाहीत. लय गोंधळ करा वाटतंय ना खाली? काय नाही, काय गर गर्दा होता तुमचा? किती बडबड चालू होती खाली. हे मोठे पोरं तर हे सगळे मोठे पोरं खाली नाही का मस्ती करत होते म्हणून. होय, झाली का मस्ती करून? तुलाच म्हणायले मी, तुलाच म्हणायले, काय बघायला त्याच्याकडे एवढं मासूम चेहरा करून? तुलाच म्हणायले लक्ष. तुमच्यासाठीच आलो होतो ना आम्ही, तुम्हाला वाटप करायचं म्हणल्यावर बोलवावं म्हणून. हा, हे पोरं बिचारे शांत बसले होते, पण तुमच्यामुळे ह्यांनाही भेटणार नाही आज. आज कोणाला ड्रेस भेटणार नाही म्हणे, आज वाटपच करायचं नाही म्हणून सांगितलं. लय गोंधळ करा वाटते ना. सुट्टीच्या दिवशी सुद्धा पेपर वरी नाही का रिझल्ट चालू आहे, पेपर तपासायलेत कुणी, काय काय काम चालू आहे ऑफिसमध्ये. तुमचं काम आहे ना शांत बसणं. हा, तिकडं ओरडायला इथपर्यंत आवाज यायलाय. येत होता की नाही का आवाज जमडे? हा, कोणाकोणाला आवाज येत होता खालचा? तुम्ही तिकडं खाली बसणाऱ्यांनी नाही सांगितलं मी. त्रास होत होता की नाही रे? कोण काय बोलायला काही कळत नव्हतं, बरोबर आहे का नाही? आणि त्याच्यामुळं मग आता नाही बघा, आता राईट. किती आनंदी आनंद होता बरं आज, ड्रेस वाटप करायचा आहे, हो की नाही? हा, पण ड्रेस वाटप होणार नाही आज. जोपर्यंत तुमच्या अंगी शिस्त येत नाही, तुम्हाला काही काही गोष्टीचं महत्व कळत नाही. शिस्त पाहिजे का नाही ग सागर? शिस्त पाहिजे का नाही माणसाला?
सरांनी मॅडमनी मया केली म्हणून लगेच डोक्यावर नाही बसायचं. मया पण मया केली तर शिस्तीत पण राहावं लागेल की नाही, ऐकावं लागेल की नाही. मी इथून ओरडायले वरी या वरी या, कोणी ऐकायला तयार नाही. हे मोठ्या वर्गातले पोरं तर असंच तेव्हा शांत बसला असता तर वाटप करून मोकळे झालो असतो ना. आज किती मोठं बोर्ड लिहिला होता हे बघा, ड्रेस वाटप म्हणून एवढा मोठा बोर्ड लिहिला होता आज ड्रेस वाटप करायचा म्हणून. जेवढे कसं तोंड किती बारीक झालं. चुकलंय का सांग माझं?
नाही.
हा, त्यांनी शांत बसायला पाहिजे होते की नाही? हा, गर्दा करायला पाहिजे होतं का सागर?
नाही. नाही.
गर्दा केला ना.
नुसता फायदा केला.
आजच्या ऐवजी उठ- उद्या वाटप करूत मग, है की नाही? उद्या जर गर्दा केला की परवा वाटप करूत, परवा पण असाच गर्दा केला की तेरवा वाटप करूत, है की नाही?
मॅडम आज जाता, आज जाता.
हा, आजच वाटायचा हो, पण आता ते कॅन्सल केलं ना, आजचं वाटप करायचं.
हो.
काय झालं, काय म्हणायला माग मला बोला ना, काय चाललंय,
मॅडम मला लागली की साक्षी सर, मॅडम मला साक्षी बोलायली बघा. कुठं तूच मला बोलायली होतीस की का?
काय काय म्हणायले?
मॅडम मॅडम
हा,
चांगलं दिसायला
उगं उगं म्हणत असते मी.
मॅडम साक्षी म्हणाली की मी मॅडम ना उभं उभं म्हणायला लागलात खरं द्या ना ड्रेस.
नाही, मी देणार असते खरं, परंतु माझ्या एकटीच्या हातात काही नाही आता सध्या. अं, म- हे म्हणजे तुम्ही गर्दा केला ना त्याच्यामुळं कॅन्सल करायचं म्हटले सर. आज लय गर्दा करायला, त्यांचा जरा गर्दा कमी होऊ द्या, म्हणजे व्यवस्थित वाटप करता येईल व्यवस्थित आपल्याला. म्हणजे त्यांनी म्हणजे व्यवस्थित ड्रेस घातलेत का नाही, कमी जास्त होतात ना, ते बरोबर होतेत का नाही ते बघायचं होतं आपल्याला. लई गर्दा करा वाटते. तोंड दिले देवानी तर चिमण्यासारखं चिव चिव, कावळ्यासारखं काव काव, आहे की नाही? आणि खाली कशामुळे मस्ती उचलून आपटत होतात का काय एकमेकांना? होय, कसली मस्ती होती मग खाली?
काय
हा, तू काय करत होता? त्यांची मस्ती बघत होता का मस्ती करत होता तू?
सगळेच मस्ती करायला लागले. पैसे खेळत होत.
काय मस्ती केली नेमकी?
हा,
काय काय करत होतात नेमकं?
खेळायला होता, पैसे खेळत होते.
हा, पैसे न गोट्यान.
गोट्या खेळायला होता.
हा, जाते मम्मी पप्पाला दिसते आता हे पैसे न गोट्यान काय खेळताय आणखी
गोट्या खेळायला होता, गोट्या.
गोट्यान.
पैसे खेळत होता की. हम्म.
आणि तुम्ही काय कशामुळे ओरडत होतात हे? तुम्ही काय करत होतात वर्गात एवढं ओरडून?
चौथीच्या वर्गात आहे मॅडम. पाणी देत होतो.
हा, बोला की काय झालं तर?
पाणी देत.
ओरडू ओरडू म्हणजे झाड जागे करायचे होते काय?
मॅडम, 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 एकदा ह्याची स्टाईल बघा ना, कठीण बघा ना.
कोणाची?
चिक्याची, चिक्याची. रेस ओढली, रेस ओढली मॅडम भोवळीवर.
करून आलास तुम्ही. हो रेलवटी हा?
कशामुळे अशी कठीण केलीस?
हा बघा मॅडम
जयंतीला.
बूट आणलाय पुन्हा आयटीचा.
मग आज नाहीये ड्रेस वाटप ठरलं का सर? आज नाहीये मग आज नाही ना? हा बघा, आज नाही म्हणले, कॅन्सल म्हणाले आज.
का कालवा करायलेत का लय?
कालवा करायलेत लईच.
त्यांच्यामुळं तर कॅन्सल झाला कालवा.
हा
कालवा करायला म्हणून तर कॅन्सल झालं.
हो की नाही बरं? मी त्यांना म्हटलं कोणतंही काम शांततेत पार पाडू द्या आम्हाला, तर ते नाही, ओरडायलेत मोठ्या मोठ्याने, ओरडायलेत मोठ्या मोठ्याने. हा शिस्त जोपर्यंत येणार नाही ना तुमचा उद्धार होणार नाही बघा. शिस्तीत राहायला पाहिजे. कळालं का? कोणाच्या ओरडण्यामुळे कोणाला भेटणार नाही, बघितलं का? ह्यांचा काही गुन्हाच नाही, ह्या पुढे बसणाऱ्यांचा काही दोष नाही, बिचारे येऊन गप बसले होते. पण ह्या पाठीमागच्यांनी घोळ केला बघा सगळा. पाठीमागचे जी बसलेत ना हे इथून पाठीमागचे ते सगळ्यांनी घोळ करून टाकला आणि माझ्या ह्या लेकरांचा मूड घातला बघा आज. बघ आता आजचं उद्या, उद्या पण गर्दा केला की परवा, परवा गर्दा केला की झेंड्याला. हा तसं नाही, अर्ध्याला द्यायचं नसतंय. तुम्ही सगळ्यांची एकी असते ना, एकाच्या शिक्षा एकाची शिक्षा सगळ्यांना भेटत असते असं इथं. हे अर्ध्यांना द्यायचं अर्ध्यांना नाही द्यायचं असं कसं? ते पण घेणार नाहीत ना, त्यांनाही चांगलं वाटणार नाही. आम त्यांनी घालायचं आणि तुम्ही त्यांच्या तोंडाकडे बघायचं, बरं वाटेल का ग झिंबडे तसं?
नाही नाही.
त्यांच्यासोबतच तुम्ही पण घेणार ना?
हो.
रोज लेकर यायला लागले तर असे ना, रोज आपण त्यांना माघारी लावायचं.
नाही नाही, पण आता थांबवले ना, उद्या सर पण ते मुख्य आपले हे केंद्र प्रमुख येतात म्हणले ना.
आणि त्याच्यापेक्षा आपलं जाऊ द्या,
उद्या बी येत नाहीत उद्या.
येतील ना म्हणले ना, आता सातपुते सर बोलले ना,
मग विचारू का त्यांना उद्या येत का रिकामी?
सातपुते सर बोलले ना. मग ते येणार असतील तर कशाला मग त्या.
ते लेकरं दोन दिवस लागले.
लेकरं उगाचच यायले, यार झाले घालायले.
लेकराला यावंच लागत.